महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी काय शुभेच्छा द्या आज उद्या जो आपले कोराळे मामा यांचा जो वाढदिवस आहे हा खरोखरच आमचा भजनी मंडळासाठी सुद्धा अतिशय आनंदाचा क्षण आहे कारण भजनी मंडळ म्हटलं साहित्य दुसरं काही गोष्ट आहे आणि कार्यक्रम करणं तर ह्याच्यासाठी मग आम्हाला नुसतं आवाज त्याचा काम आहे मामा कुठलाही कार्यक्रम असो त्यावेळी स्वतः हिरीनं त्यात भाग घेऊन सर्व मंडळांना एकत्र करणं जागा उपलब्ध करणं काही जे असेल स्पी साऊंड सिस्टीम असो काय असो सगळं म्हणजे आम्हाला काय पाहायला लावून देत नाही अशा प्रकारे त्यांचं कार्य आहे दुसरी गोष्ट असं त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल जर बोलायचं झालं बऱ्याच ठिकाणी असं होतं की पदावर असलं तरच काम करायची पण हे व्यक्तिमत्त्व असं आहे पदावर नसताना सुद्धा पदाला लाजवल असं काम हे ज्यातून झाल्यात अगदी कॉलनीतला लहान मूळ सुद्धा यांना ओळखतं असं नाही की मोठी लोकच ओळखतात यांच्या कार्याची पाहते असं व्यक्तिमत्त्वाचं पाठिंबा एकदा असंच इलेक्शनच्या टायमाने बोलले त्यांचं कुठेतरी पुनर्वसर व्हावं खरं अशी लोक गरज गरज आहे समाजाला अशा लोकांची आवश्यकता आहे म्हणजे कधी आवाज द्या तुम्ही येणार नाही नाही हजर आहेत काय काय आता जुनी लोक आपण पाहतो कोण कोण देश सापडत आता पाहता वा तसं ह्या व्यक्तीचं नाही त्याच्यामुळे असं व्यक्तिमत्व जे आम्हाला लाभलेलं तर आमचं सर्वांचं भाग्य आहे आणि त्या व्यक्तीचा उद्या वाढदिवस साजरा होतोय आमच्या सर्व भजनी मंडळाच्या वतीनं त्यांना खूप शुभेच्छा मामा जगन्नाथ कोराडे मामा मंदिर कमिटीचे अध्यक्ष त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मामाबद्दल सांगायचं म्हणजे मामाचं उमर बचपन की आणि दिल बचपन का असे येते त्यांचे छोट्या बरोबर छोट्यासारखे राहतात मोठ्या बरोबर मोठ्या सारखे राहतात सगळ्याला रा सामावून घेतात एवढं बोलून मी त्यांना शुभेच्छा देतो माझं नाव ॲडव्होकेट योगेश राफेक फाटके काय काय सांगाल मामाचे वाढदिवस मामाला भरपूर भरपूर शुभेच्छा द्या

पाण्याची असो कशाची पण असो मामाने लगेच ताबडतोब फोन करायचा आणि आमची समस्या सोडवायची सोडवायचं राजकारण ऐंशी टक्के समाजकारणामधून मी आतापर्यंत वाढदिवस साजरे केले कारण पूर्वी मी शिवसेनेचा बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक होतो आणि त्यांचे जे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे अंगीकृत झालेलं होतं परंतु पुढं काही पक्षांनी अन्याय केल्यामुळे मी पक्ष सोडून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि आता मी भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि सामाजिक कार्यात आग्रेसर आमच्या सगळ्या सवंगड्यासह मी पुढं असतो आता सध्या मी ह्या शिव हनुमान मंदिर आपण जिथं उभं आहे त्या शिव हनुमान मंदिरचं मी अध्यक्ष म्हणून काम करतो आम्ही अध्यक्ष झाल्यानंतर आमच्या सगळ्या टीमने मिळून हे सभा मंडप उभा केला त्याच्यानंतर आत्तापर्यंत जे आपण वाढदिवस साजरे केले हे मी सामाजिक याच्यातूनच साजरे करतो मागच्या वेळेस मी आपल्या इथं संस्कार बहुधुनी शाळा आहे तिथं वृक्षारोपणाचा का कार्यक्रम घेतला होता त्याच्यानंतर गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करणं आणि दहावी बारावीचे जे विद्यार्थी पहिले दुसरे तिसरे नंबर येतात यांना मी बारा जानेवारीमध्ये सव्वीस जानेवारीला मी जाहीर करीत असतो बक्षीस पहिले तीन नंबरला दहावी आणि बारावीच्या आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशी ते सन्माननी त्यांचं तिथं बक्षीस वितरण करीत असतो अशा अनेक उपक्रम राबवत असतो आता कॉलनीत मी सामाजिक कार्यात आता हे तुम्हाला नागरिक सांगतील सतत सहभाग मी नगरसेवकासहन मगच काम करावं हा मा ही माझी वृत्ती नाही कारण मला एक सामाजिक कार्याची आवड आहे आणि त्या आवडीनुसार मी काम करतो मंदिरा आता मंदिरात सुद्धा आमचे कशाध्यक्ष योगेश फाटके साहेब भजनी मंडळाचे अध्यक्ष आहेत काम मामा आमच्या मामान येतात काम तर अशा पद्धतीने आम्ही आता आमच्याकडे भजनी मंडळ आहे तर भजनी मंडळ आमच्या कॉलनीमध्ये हे साळुंजी महाराज आहे त्यांच्या मिसेस भजनी मंडळाच्या शिक्षिका आहेत भजनी मंडळाच्या आमचे तर सात भजनी मंडळ महिलांचे या पुरुषांचे तर हे करीत असताना मध्यंतरी आपले इथं खासदार संदीपांजी भोंगरेसाहेब यांच्या निवडणुकीच्या वेळेस आमच्या भजनी मंडळाने एवढं मोठं काम केलं त्यांचं तर त्यांनी सुद्धा आमच्या भजनी मंडळाला माझ्या विनंतीला मान देऊन सगळ्या भजनी मंडळाला भजनाचं साहित्य तबला पेटी मुरदुंग टाळ हे सगळं पुरवलं त्याच्यामुळं भजनी मंडळाने एक दिवस माझा असं सत्कार केला का तुमच्यामुळं मला ते मिळाले तर त्यांनी पुणेरी पगडी जॅकेट मोत्याचा त्याचा हार घालून माझा एवढं मोठा सत्कार केला माझ्या आई सगळला तो आनंदाचा क्षण होता आणि आज सुद्धा उद्या आमचे जीवित आमचे मित्र मित्रपरिवार आहे भजनी मंडळ आहेत यांनी बरेच काही कार्यक्रम के आयोजित केलेले आहेत त्यामध्ये उद्या संध्याकाळी सत्य मामाताई आभंग भुजंग या मुंबईच्या आहेत डोंबिवलीच्या त्यांचं एक जाहीर हरिकीर्तन आहे त्या माध्यमातून ते समाज परिवर्तन आहे त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजावर सुद्धा ते पोवाडे गातात असा एक सुंदर कार्यक्रम उद्या वाढदिवसानिमित्त आम्ही आयोजित केलेला आहे त्या वाढदिवसासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री अतुलजी सावेसाहेब केंद्रीय अर्थ राज्यमंत्री माजी खासदार भागुजी साहेब त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष किशोरजी राजा शितोळे आणि असंख्य असे मान्यवर इथं उपस्थित राहणारे नागरिक उत्साहामध्ये उद्याची वाट पाहतात आज कालपासून मला शुभेच्छाचा नागरिकांचा मित्रपरिवाराचा परिवाराचा त्याचा वर्षाव चालू आहे आणि त्या माध्यमातून उद्या कीर्तनाला प्रचंड गर्दी होणार आहे आणि उद्या खास करून एक माझ्या आयुष्याचा आनंदाचा उद्या क्षण आहे आणि त्याला शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर आणि आमच्या वार्डातील कॉलनीतील नागरिक उपस्थित राहणार आहेत धन्यवाद